राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त 90 सेकंदांमध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस, राज्यासह जगभरातून होतोय शुभेच्छांचा वर्षाव. आयुष कोमकर खून प्रकरणात कृष्णा आंदेकरनेच मारेकऱ्यांना पिस्तूल पुरवलं, मारेकऱ्यांनी दिली पोलिसांसमोर कबुली. छगन भुजबळ यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता, बेनामी मालमत्ता प्रकरण पुन्हा सुरू करण्याचे विशेष न्यायालयाचे आदेश. बीडमध्ये रेल्वे नाही तर विकासाची वाहिनी पोहोचली, गोपीनाथ मुंडेंची आठवण काढत मुंडे भावंडांसह देवेंद्र फडणवीसही भावूक. meenatai thackeray यांच्या पुतळ्याची विटंबना, दोन्ही शिवसेना मनसे आक्रमक, उद्धव ठाकरे राज ठाकरेंचाही संताप. मराठा कुणबी जात प्रमाणपत्रांचे वाटप सुरू, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव, हिंगोली जिल्ह्यात धडाका. अमेरिकेच्या टॅरिफमुळे लवकरच भारतात नेपाळसारखी स्थिती होणार, प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केली भीती. पवार म्हणजे कारस्थानाचा कारखाना, शरद पवारांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, आमदार गोपीचंद पडळकरांची मागणी. पराभूत झालोय पण दादांना गल्लीबोळात फिरायला लावतोय, शरद पवारांचा शिलेदार प्रशांत जगतापांचा अजित पवारांना टोला. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.